नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज 6 फेब्रुवारी. आज सोयाबीन खरेदी केंद्र बंद होणार आणि आजची शेवटची तारीख. कित्येक शेतकऱ्यांचे सोयाबीन आणखीन त्यांचा काटा झालेला नाही. मात्र आज मुदत संपवण्या अगोदर सरकारी प्रतिनिधींनी या खरेदी केंद्राच्या बाहेर असलेल्या या वाहनांच्या रांगा एकदा पाहून घ्याव्यात आणि मग मुदत वाढवायची की नाही हे ठरवावं. ग्रामीण भागातील कित्येक शेतकरी मागच्या 8 ते 10 दिवसांपासून खरेदी केंद्राच्या समोर अशा प्रकारची वाहने घेऊन आलेली आहेत आणि हे वाहने या ठिकाणीच उभी करावी लागतात आणि उभ्या वाहनांना कुणाला 1000 रुपये, कुणाला 1500 रुपये अशा प्रकारचे प्रतिदिन हे भाडे द्यावे लागते. खाजगी खरेदी केंद्रावर भाव कमी येतो म्हणून सरकारी खरेदी केंद्रावर सोयाबीन घालायचा अट्टहास शेतकरी करतात. मात्र अशा प्रकारचे जर वाहनांना भाडे द्यावे लागत असतील तर खाजगीच परवडेल असं पुन्हा कधी कधी वाटू लागतं. कारण सरकारी खरेदीमध्ये आणि खाजगी खरेदीमध्ये तब्बल 1000 रुपयाचा फरक आहे. मात्र मागच्या 8 ते 10 दिवसांपासून शेतकरी त्या ठिकाणी वाहन घेऊन आलेले आहेत. 24 तास त्या ठिकाणी त्यांना थांबावं लागतंय आणि एका शेतकऱ्याच्या नावाने केवळ 25 क्विंटल खरेदी करायचं असा नियम असल्याने ज्या शेतकऱ्याकडे जास्तीचे सोयाबीन आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय. आणि ही परिस्थिती केवळ आंबेजोगाई, केज किंवा माजलगावची नाही तर सर्वत्र अशा प्रकारच्या आपण रांगा पाहतायत. अगदी 8-8, 10-10 दिवसांपासून या रांगा आहेत. आणि मग आज जर तारीख संपवली, मुदत जर संपवली तर या शेतकऱ्यांनी करायचं काय? मग खाजगी खरेदी केंद्रावर कवडीमोल भावाने हे सोयाबीन घालायचं का? देशाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे पाहिलं जातं, तोच पोशिंदा रात्रंदिवस परिश्रम करतो, उत्पादन काढतो आणि विकण्याच्या वेळेस जर अशा प्रकारची फरफट त्या शेतकऱ्याची जर होत असेल तर देशाचा पोशिंदा म्हणून कशा प्रकारे त्यांना ही उपाधी द्यावी हा एक मोठा प्रश्न आहे. देशाचा पोशिंदा आहे, मात्र त्या पोशिंद्याचाच जो काही शेतीमधील माल आहे त्याला योग्य किंमत आणि योग्य वेळी विक्रीची मुभा मिळाली पाहिजे, त्याला संधी मिळाली पाहिजे. कारण यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो. मागणी एकच आहे, 1 महिन्याची मुदत वाढवल्याशिवाय आता पर्याय नाही, अन्यथा शेतकऱ्याचे कंबरडे मोडल्याशिवाय राहणार नाही.